आज आपण बनवणार आहोत पत्तागोबीची कोसंबीर. तर चला बघूया कशी बनवूया. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट असा पत्तागोबीची कोसंबीर. तर त्यासाठी बघा, पत्तागोबी मस्त अशी बारीक कापून घेतल्या, कापून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. ह्याचं पाणी बी नितळून घेतले मी. आणि दही घेतले, शेंगदाणे घेतले, ते हिरवी मिरची घेतल्या, कोथिंबीर घेतले, पुदिना घेतलाय, कढीपत्ता घेतलाय. आता पुढं बघूया आपण. तर गॅसवर ठेवले बघा, बारका चमचा एक तेल पॅनमध्ये. आता तेल चांगलं गरम झालंय, त्याच्यात टाकूया मोहरी अर्धा चमचा, जिरं अर्धा चमचा, थोडीशी हिंग, मिरची. करूया बंद. टाकूया कढीपत्ता. आता घेतले एक बॉल घेतले बघा, बॉलमध्ये कोबीज काढून घेऊया आपण. टाकूया चवीप्रमाणे मीठ. करूया, मीठ घातले, मिक्स करून घेऊया. टाकूया कोथिंबीर, पुदिना, थोडीशी साखर, मिक्स करून घेऊया. टाकूया शेंगदाणे, भाजून शेंगदाणे ना असे मोठे मोठे कुटून घेतलेत बघा. त्याच्यावर टाकूया फोडणी, मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यात टाकूया आपण दही. तर दही एकदम ताजं दही घेतलंय मी आणि मिक्स करून घेऊया. आणि जरा कोथिंबीर टाकूया नवे. आणि झालंय बघा आपली कोसंबीर, खायला एकदम रेडी आहे. तुम्ही भाताबरोबर, मसाले भाताबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकताय. आता ही कोसंबीर नक्की करून बघा तुम्ही बी. आता गरमीचा दिवस आहे, खायला छान वाटते, नक्की करून बघा. आणि व्हिडिओ कसं वाटलं ते बी नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. शेवटपात्र व्हिडिओ बघितला पाहिजे. सर्वांचं धन्यवाद. उद्या भेटूया, बाय.